शंख फुंकण्याचे फायदे आणि त्यामागील वैज्ञानिक कारणे, संपूर्ण माहिती. नमस्कार मंडळी, तुमच्या घरात शंख आहे का? तुम्ही पूजा करताना शंख वाजवता का? शंख फुंकल्याने शास्त्र आणि विज्ञान दोन्हीनुसार अनेक फायदे होतात. शंखाचा आवाज पवित्र का मानला जातो? कोणत्या प्रकारचा शंख अधिक शुभ असतो? कोणत्या वेळी शंख वाजवावा? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये आज मिळतील. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमच्या घरासाठी योग्य माहिती मिळवा. तर सर्वप्रथम आपण बघणार आहोत शंख म्हणजे काय आणि त्याचे धार्मिक महत्त्व काय आहे. तर पुराणामध्ये शंखाला अत्यंत पवित्र मानले आहे. भगवान विष्णू आणि लक्ष्मी देवी यांच्या हातात शंख असतो, त्यामुळे शंख समृद्धी आणि शुभतेचे प्रतीक मानले जाते. तसेच शंखाला चार वेदांचा आवाज मानला जातो. महाभारतात पांडवांनी युद्धाच्या आधी शंखनाद करून विजय मिळवला होता. शंखनाद केल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन वातावरण शुद्ध होते. देवपूजेमध्ये शंखोदक जल वापरणे अत्यंत शुभ मानले जाते. आता आपण बघूया शंख फुंकण्याचे वैज्ञानिक फायदे. विज्ञान काय सांगतो ते वैज्ञानिक दृष्टिकोनातून आपण समजून घेऊयात. तर शंख फुंकल्याने वैज्ञानिक पहिला फायदा म्हणजे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. शंखाचा आवाज ध्वनी लहरींमध्ये विशिष्ट फ्रिक्वेन्सी निर्माण करतो. या कंपनांमुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि नकारात्मकता दूर होते. दुसरा वैज्ञानिक फायदा म्हणजे आरोग्यासाठी फायदेशीर. शंख फुंकताना फुफ्फुसांना चांगला व्यायाम मिळतो. यामुळे श्वसन संस्था मजबूत होते आणि फुफ्फुसांची क्षमता देखील वाढते. तिसरा वैज्ञानिक फायदा म्हणजे रोगप्रतिकार शक्ती वाढते. वैज्ञानिक संशोधनानुसार शंख फुंकण्याने शरीरातील ऑक्सिजनचे प्रमाण वाढते आणि रक्ताभिसरण सुधारते. चौथा वैज्ञानिक फायदा कोणता आहे तो बघूयात. वातावरणातील हानिकारक जंतू नष्ट होतात. ते कसे? तर शंखांच्या ध्वनी लहरीमुळे बॅक्टेरिया आणि विषाणूंची वाढ थांबते. त्यामुळे मंदिरांमध्ये आणि घरात पूजेसाठी शंख वाजवला जातो. तर पाचवा वैज्ञानिक फायदा कोणता आहे? तर मनशांती आणि एकाग्रता वाढते. ते कसं काय? तर शंखांच्या ध्वनीमुळे मानसिक ताण कमी होतो आणि मन शांत होते. त्यामुळे ध्यान आणि पूजेसाठी शंखाचा उपयोग केला जातो. आता सहावा वैज्ञानिक फायदा काय आहे? खूप सुंदर आहे बघा. वास्तुदोष नष्ट होतो. वास्तुशास्त्रानुसार शंखनाद केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि धनलाभाचा देखील मार्ग मोकळा होतो. तर बरेच जण विचारतात, घरात शंख ठेवावा का? तर ह्याचे उत्तर आहे होय. घरात शंख ठेवल्याने शुभ परिणाम मिळतात. घरात नेहमी दक्षिणावर्ती शंख ठेवल्यास समृद्धी आणि धनलाभ मिळतो.
तसेच शंखात जर पाणी भरून ठेवले तर घरात एकदम सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. आता आपण बघूया कोणत्या प्रकारच्या शंखाचे महत्त्व अधिक असते. तर दक्षिणावर्ती शंख, हा शंख सर्वात शुभ मानला जातो. याला लक्ष्मी शंख देखील म्हणतात. धनप्राप्ती आणि समृद्धीसाठी अत्यंत उपयोगी शंख आहे हा. तर 2 नंबरचा शंख आहे वामावर्ती शंख. याचा वास डाव्या बाजूला असतो आणि तो अत्यंत दुर्मिळ असतो. शक्ती आणि विजयासाठी याचा उपयोग होतो. तिसऱ्या नंबरचा शंख आहे गौरी शंख. हे शंख गौरी मातेचे रूप मानले जाते, म्हणूनच यांना गौरी शंख म्हणले जाते. हे घरात ठेवल्यास महिलांच्या आरोग्यासाठी लाभदायक असते. चौथ्या नंबरचा शंख आहे तो आहे गणेश शंख. हा शंख श्री गणेशाचे प्रतीक मानला जातो. विद्यार्थी आणि वैसाविकांनी हा शंख ठेवल्यास यशप्राप्ती होते. आता आपण बघूयात शंखाचा आवाज का पवित्र मानला जातो बरं? तर धर्मशास्त्र आणि विज्ञान दोन्हीनुसार शंखाचा आवाज अत्यंत पवित्र मानला जातो. शंखनादामुळे वातावरण शुद्ध होते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. तसेच मस्तिष्काच्या दोन्ही बाजू एकत्रित कार्यरत होतात, ज्यामुळे मन शांत होते. तसेच शंखनाद केल्याने शरीरात 7 चक्रांमध्ये ऊर्जा संचार होते. तसेच ध्वनिलहरींमुळे वातावरणातील हानिकारक सूक्ष्मजीव कमी होतात. या कारणांमुळे शंखाचा आवाज अत्यंत पवित्र मानला जातो. आता आपण बघूया कोणत्या वेळेस शंख वाजवावा, शुभ कोणती वेळ असते. तर सकाळी आणि संध्याकाळी शंख वाजवणे अत्यंत शुभ मानले जाते. सकाळी का बरं? तर सकाळी शंखनाद केल्याने नवीन दिवसाची सुरुवात सकारात्मकतेने होते. घरात प्रसन्नता आणि उत्साह वाढतो. तसेच नकारात्मक ऊर्जा दूर होते. आणि संध्याकाळी शंखनाद केल्याने काय होते? तर दिवसभरातील नकारात्मकता दूर होते, आपल्याला ताजेतवाने वाटते. तसेच वास्तुदोष समाप्त होतो, घरात पवित्रता आणि समाधान निर्माण होते. तर शंख हा कधीही रात्री किंवा अमावस्येला कधीही चुकूनही वाजवू नये. तर शंख वाजवण्याची वेळ फक्त ही सकाळी आणि संध्याकाळी उत्तम असते. तर या व्हिडिओचा निष्कर्ष काय आहे तो आपण थोडक्यात बघूया. तर शंख फुंकण्याने धार्मिक आणि वैज्ञानिक दोन्ही दृष्टिकोनातून फायदे होतात. घरात दक्षिणावर्ती शंख ठेवल्यास समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. तसेच शंखनाद केल्याने मानसिक शांती, रोगप्रतिकारशक्ती आणि वास्तुदोष देखील नष्ट होतो. शंखाचा आवाज आध्यात्मिक आणि वैज्ञानिकदृष्ट्या अत्यंत प्रभावी मानला गेला आहे. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. ही शंखाबद्दलची माहिती आपल्या ग्रुपमध्ये देखील शेअर करा, इतरांना देखील त्याचा फायदा होईल. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर दाबा. धन्यवाद.